खुनाचा प्रयत्न करणारे गुन्ह्यातील पाहिजे आरोपी जेरबंद, गुन्हे शाखा युनिट 1ची कामगिरी. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेण्याबाबत संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी सूचना केलेल्या होत्या. तसेच प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी गुन्हे शाखा युनिट 1 यांना मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार पाहिजे आरोपितांचा शोध घेत पोलीस हवालदार विशाल काठे व पोलीस अंमलदार राम बर्डे यांना त्यांच्या गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी ओम काजळे व त्याचे साथीदार हे मुंबई आग्रा हायवे पुलाच्या खाली वडाळा नाका, नाशिक येथे येणार असल्याबाबत बातमी मिळाल्यानं सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी पथक तयार करून रवाना केलं. सदर पथकानं मिळालेल्या बातमीवरून सापळा लावून मुंबई आग्रा हायवे पुलाच्या खाली वडाळा नाका, नाशिक येथे अमोल काजळे हा दिसून आला. पोलिसांची चाहूल लागताच तो पळू लागल्यानं त्या शिताफीनं पकडून ताब्यात घेऊन त्यास त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव मनीष उर्फ ओम शिवाजी काजळे, वय 22 वर्ष, नाशिक असं सांगून त्यास गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यानं व त्याचे साथीदार यश खोडे व दीपक शेट्टी यांच्या मदतीनं गुन्ह्याची कबुली दिली. त्यावरून त्याचे साथीदार यश हर्षद खोडे, वय 23 वर्ष, नाशिक, दीपक शंकर शेट्टी, वय 24, नाशिक यांचा शोध राहत्या परिसरात घेतला असता ते देखील मिळून आल्यानं त्यांना गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस करता त्यांनी देखील गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर पाहिजे आरोपितांना पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.